अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे बघा, आता श्रावण महिना हा भोलेनाथांना समर्पित असतो. मग श्रावण महिन्यात आपण भोलेनाथांना एक वस्तू, आपल्याला एक उपाय करायचा आहे, एक मंत्र म्हणायचा आहे. बघा, हा जर आपण मंत्र म्हणला तर मग कितीही कठीण इच्छा असू द्या, ती आपली नक्कीच पूर्ण होईल. आता श्रावण हा महिना भोलेनाथांना समर्पित असतो. आपण अगदी आपल्याला माहिती आहे तेवढ्या सेवा करण्याचा प्रयत्न करतो. अगदी आपण अतोनात इच्छा असते आपली काही गोष्टी आपल्या पूर्ण होण्याची, त्यासाठी आपण श्रावण महिन्याची तर किती आतुरतेने वाट बघतो. आपल्याला भोलेनाथांची सेवा करायची असते. तर मग तुम्ही फक्त हा उपाय करा, बघा तुमची इच्छा एक 8 दिवसात नक्कीच पूर्ण होईल. अत्यंत महत्त्वाचा असा हा नियम आहे. अगदी विश्वासानं आणि श्रद्धेनं करा बघा, कारण की बघा जिथं विश्वास आहे तिथं भोलेनाथ आपली जी काही इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण करतील. अतिशय अद्भुत असा हा मंत्र आहे. मग तो कोणता मंत्र आहे, तो मंत्र म्हणताना हात ठेवतानाची दिशा कोणती असावी, इच्छा मागण्याची योग्य वेळ आणि भावना, आणि सगळ्यात महत्त्वाचा हा उपाय इतका चमत्कारिक आहे. तर बघा तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. महादेवाच्या या अद्वितीय कृपेचं रहस्य आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. महादेव आणि श्रावण महिन्याचं रहस्य. श्रावण महिना म्हणजे साक्षात महादेवाचा महिना. याच काळात समुद्रमंथन झाले होते. ज्यावेळी सर्व विष निघाले होते ते संपूर्ण विष शंकरांनी आपल्या कंठात धारण केले आणि निळकंठ झाले. याच काळात महादेव अतिशय प्रसन्न मनस्थितीत असतात. भक्त जर श्रद्धेने काही मागितलं तर त्यांच्या इच्छा नक्कीच पूर्ण करतात. महादेवाचं म्हणजे बघा, श्रावणात महादेवाला प्रसन्न करण्यासाठी ही खास पद्धत अवलंबल्यास आपल्या नशिबात जे नाही ते देखील नक्कीच भोलेनाथ आपल्याला देतात. आता हा उपाय करण्यापूर्वी बघा काही नियम देखील आहेत. आपल्याला ब्रह्ममुहूर्तात म्हणजे सकाळी 4 ते 5:30च्या दरम्यान हा उपाय करायचा आहे. बघा, स्वच्छ स्नान करून वस्त्र धारण करून शक्य असल्यास, तुम्हाला शक्य असल्यास पांढऱ्याच रंगाचे किंवा मग पिवळ्या रंगाचे वस्त्र धारण करा. मन शांत असावं, राग, द्वेष, चिंता सगळं विसरून महादेवाच्या चरणी समर्पित करा. समोर बेलपान, जल, गंगाजल, गुलाबजल आणि तूप किंवा गाईचं दूध असावं. शिवलिंगावर आपल्याला हात ठेवून मंत्रसहित इच्छा मागायची पद्धत आपल्याला बघा मंदिरात जायचं आहे यासाठी. आणि जर समजा मंदिरात जाणं नाही शक्य झालं तर घरी जर तुमच्या देवघरात शिवलिंग असेल तर तुम्ही तिथे देखील हा उपाय करू शकता.
डोळे बंद करा, दोन्ही हातांनी शिवलिंगाला स्पर्श करा. आता हळूच खालच्या मंत्र आपल्याला 11 वेळा मनात अगदी शांत मन एकाग्र करून म्हणायचं आहे. ओम नमो भगवते रुद्राय इच्छामे पूर्ण कुरु पूर्ण कुरु स्वाहा. मंत्र म्हणताना मनातून तुमची एकच इच्छा ठामपणे व्यक्त करा. त्या इच्छेचा परिणाम स्पष्टपणे डोळ्यासमोर आणा, जणू ती पूर्णच झालेली आहे. मंत्र म्हटल्यावर थोडा वेळ डोळे बंद ठेवा आणि महादेवाचा अनुभव घ्या. अगदी एकाग्रतेने या उपायाचे नियम व आपण जर समजा काळजी एकाच इच्छेवर लक्ष केंद्रित केलं तर बघा ही तुमची इच्छा अगदी 2 दिवसात पूर्ण होईल. हा उपाय केवळ श्रावण महिन्यातच करायचा आहे आणि शक्यतो सोमवारी, गुरुपौर्णिमा किंवा प्रदोष ज्या दिवशी असतो त्या दिवशी जरी तुम्ही हा मंत्र म्हटला, हा उपाय केला तरी देखील चालेल. मंत्र म्हटल्यावर लगेच उठून कामाला लागू नका. 5 ते 7 मिनटं शांत बसा. याच काळात सात्विक आहार घ्या आणि क्रोध किंवा नकारात्मक विचार टाळा. मंत्र म्हणल्यानंतर आपण तिथंच बसून भोलेनाथांची सेवा करूयात. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. एक 10-15 मिनटं तिथंच बसा. बघा आता एका गृहिणीने आपला मुलगा परदेशात जावा म्हणून हा उपाय केला. 5 दिवसातच मुलाला तिच्या मुलाला जो काही समजा त्याचं जायचं होतं तो त्याचा जायचा त्याला मंजुरी मिळाली. एका तरुणाने नोकरीसाठी केला आणि त्याला 3 वर्षापासून अपेक्षित असलेली जी काही नोकरी त्याला मिळावं अशी वाटत होती ती मिळाली. एका स्त्रीने आपल्या पतीच्या आरोग्यासाठी हा उपाय केला आणि डॉक्टरांनी दिलेला गंभीर रिपोर्ट दुसऱ्याच आठवड्यात नॉर्मल आला. हे सर्व अनुभव सत्य आहेत आणि महादेवाच्या कृपेने शक्य झाले आहेत. मात्र बघा, आपण कोणतीही सेवा असू द्या, उपाय असू द्या, करताना मनात किंतु परंतु आणू नका. महादेव तुमची इच्छा का पूर्ण करतात याचं देखील कारण आहे. जेव्हा बघा आपण अगदी पूर्ण विश्वास ठेवतो, संपूर्ण समर्पणाने एखादी गोष्ट मागता, तेव्हा ब्रह्मांड तुमच्या बाजूने काम करायला लागतं आणि महादेव हे ब्रह्मांडाचे अधिपती आहेत. ते तुमच्या भावनांचा आदर करतातच. आणि जर बघा इच्छा स्वार्थ नसून श्रद्धेने मागितली असेल तर ती महादेव इच्छा नक्कीच पूर्ण करतात. आणखीन एक बघा प्रभावी मंत्र मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मात्र हा प्रभावी मंत्र इच्छांसाठी आहे. ओम इच्छामय इच्छामयी शिवाय नम ही मंत्र भावना पूर्ण करतो. ओम श्री शिवाय सिद्धाय नम हा मंत्र नोकरी व्यवसायासाठी आहे. ओम त्र्यंबकाय नम इच्छा सिद्धी देही मे स्वाहा घर स्थिरता सौख्य यासाठी आहे. बघा यातला तुम्हाला जे तुमची इच्छा पूर्ण व्हावा वाटते मग तो मंत्र म्हणा, पण हा मंत्र म्हणताना 11 वेळा म्हणा आणि शिवलिंगावर गंगाजल अर्पण करावे. हा कोणताही मंत्र तुम्ही म्हणला तर अगदी 7 दिवसात तुमच्यामध्ये बदल दिसून येईल आणि कुठंतरी तुमची इच्छा पूर्ण होईल असं वाटत. मन खूप शांत होतं. अचानक एखादी शुभ बातमी येते, अडथळे नाहीसे होतात, योग्य व्यक्ती संधी भेटते, काहीतरी अनोळखी परंतु शुभ घडतं. हेच चमत्कार असतो. अंतिम मंत्र आणि महादेवाला साथ. शेवटी महादेवाला एकच गोष्ट सांगायची आहे, मी तुला माझं सर्व काही मानतो, माझी इच्छा तू जाणतोसच, आता ती तुझ्या कृपेने तू पूर्ण कर. आणि मला विश्वास आहे की भोलेनाथ तुम्ही माझी इच्छा पूर्णच करणार आहात. महादेव शांत पण जागृत असतात. तुम्ही जर आज या क्षणी श्रद्धेने शिवलिंगावर हात ठेवून वरचा मंत्र म्हटलात तर लक्षात ठेवा, अगदी एक 5 ते 7 दिवसात काही ना काही चमत्कार तुमच्या आयुष्यात घडल्याशिवाय राहणार नाही. जर बघा तुम्हाला माझा हा व्हिडिओ अगदी योग्य उपयुक्त असा वाटत असेल तर नक्कीच तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.